ठामपणे पाठीशी राहिलेली तुम्ही सगळं गावा तुम्ही सगळे मंडळी आहात म्हणून तुमचे मनापासून आभार मानचे तुम्ही माझ्यापेक्षा जास्त पौर्णिमे आणि आमावसे बघितलं पण मी निवडणूक आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातली सर्वात महत्वाची निवडणूक ठरली मी निवडणूक करो या मरो अशी निवडणूक ठरणार आहे ह्या निवडणुकीत जर आपण योग्य मतदान केलं नाही तर लोकशाही संप संविधान संपेल तर शेतकऱ्यांचा आवाज दाबला जाईल आणि निवडणुकाच संपतील कदाचित आपल्याला जो मतदानाचा हक्क आहे तो पण मानने खेचून घेतो आज जना जनावरांचं पाणी हिसकावून घेतलं लोकांच्या तोंडातला घास हिसकावून घेतला महागाई वाढल्या बेरोजगारी वाढल्या पत्रकारांवर हुकुमशाही कोर्टावर उकमश आहे आज व्हॉट्सअप बघा युट्यूब बघा टी व्ही बघा सगळं तेच आहे म्हणजे मागच्या दहा वर्षात जी तुमची फसवणूक फसवणूक केली आता पुन्हा करत आहे सगळीकडे ते दिसत आहेत आणि ते लोकांना असं दाखवायचा प्रयत्न आहेत की सगळं व्यवस्थित आहे सगळं ठीक आहे मग वस्तुस्थिती तुमच्या समोर कशी पोहोचेल जर सगळीकडे चौकडे खोट आहे आणि त्यांचे आमदार आणि खासदार पण खोट बोलतात खरं तुमच्या बाजूनी कोण बोलत जी वस्तुस्थिती मांडायची आहे की ते लोक कशी फसवणूक करतात हे तुमच्या समोर मांडणारे कमी लोक राहिले आणि म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे पूर्ण सोलापूर जिल्ह्यात एकमेव काँग्रेसची आमदार मी आहे एक मी आणि म्हणून मी दिल खुलासपणे तुमच्या बाजूने बोलणार आणि मोदींच्या विरोधात बोलणार म्हणजे बोल आणि विरोध करायचा म्हणून नाही पण त्यांनी जे दहा वर्षात आपला विश्वासघात केला त्यांची त्यांनी जे तुमच्याकडून मतदान घेऊन एवढी मोठी फसवणूक त्याच्या विरोधात मी बोलणार आणि माझ्याकडे काय कारखाने नाही सोसायटी नाही बँक नाही म्हणून मी काय निधीला घाबरत नाही भाजपचे आमदार स्वतःच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलणार नाही तर तुमची बायची प्रत्येक मंत्र्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलावं लागेल विमा मागायचा असेल तर त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलावं लागेल मतद्यांचा धाक पाहिजे असेल तर त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलावं लागेल जर माणसाचं नियोजन करायचं असेल तर त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलायला लागेल पण त्यांची हिंमतच होत नाही कारण का मोदीजींची हुकूमशाही आहे मोदीजींच्या विरोधात किंवा भाजपच्या मंत्र्यांच्या विरोधात कोणी बोललं तर असं घेऊन असं बाजूला टाकलं पण मला कसली भीती हो नाही माझ्या मतदारसंघाने मला कामामुळे निवडलं मी इलेक्शनमध्ये जात जात धर्म मानत नाही फक्त कामावर विश्वास आहे तुम्ही आजपर्यंत शिंदे साहेबांना मतदान केलं शिंदे साहेबांनी फक्त कामाला महत्व दिलं तुम्ही कामाला महत्व दिलं साहेबांनी कधी जात किंवा धर्म निवडणुकीत मानला नाही ना ना। आणि ज्या वेळेस या देशाच्या जनतेने कुठे तरी जात मतदान મતદાન પન્નાસ વર્ષે સત્તર વર્ષ તમે જાણવા ઇલેક્શન મદ પુેલા પણ એ લોક ભાજપ જે લા તમલા ધાર્મિક धार्मिक आधारावर मतदान करायला जर प्रवृत्त करत असतील काम न करता फक्त धार्मिक आधारावर जर मतदान करायला प्रवृत्त करत असतील तर लोकशाहीला धोका निर्माण होतो आणि आपल्या देशाला कीड लावायचा प्रयत्न करता येतील आणि अशा वेळेस या साधू संतांची सा गाव पंढरपूर मला कोणीतरी म्हणालं त्या दिवशी की आता राम मंदिर करतात आणि जय रामचा नारा लावतात पण आपण अनेक वर्षापासून राम राम पाहुणा म्हणतोच की आपण अनेक वर्षापासून राम कृष्ण हरी मानतोच आणि ते आम्हाला काय राम सांगतात कारण का आमचा विठ्ठलाचा आमचं पावन नगरी आहे जेव्हा एक ऐंशी वर्षाचा वयस्कर माणूस घरी असतो आणि आठ वर्षाचा लहान मुलगा विठ्ठलाचं दर्शन घेऊन घरी येतो तेव्हा तो ऐंशी वर्षाचा माणूस पण त्याच्या पाया पडतो आणि म्हणतो माऊली खरी आला तो ही आमची परंपरा ही आमची संस्कृती आणि राम सगळ्यांसाठी महत्वाचं आहे पण रामासोबत काम पण तेवढंच महत्वाचं आहे धर्मासोबत कर्म पण महत्वाचा आहे मला कोणीतरी सांगितलं की एवढा अहंकार आहे की रामाच्या ऐवजी स्वतःची पण मूर्ती लावणं असेल तयार असेल पण एवढा अहंकार कसा असू शकतो कारण काम काय केलंय आज शेतकरी मरत आहेत पंजाब आणि हरियाणामध्ये पण तुम्हाला दाखवलं जात नाही आज मणिपूरमध्ये खरी परिस्थिती काय ही तुम्हाला दाखवली जात नाही तिकडे मंगळवेढा तालुक्यातले एवढे दुष्काळग्रस्त गाव आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय भालके साहेबांनी पाठपुरावा करून त्यावेळेस मंजुरी आणलेली पण सध्या बदल झाली आणि ते रखडलं मागच्या दहा वर्षात पंतप्रधान पण त्यांचे खासदार त्यांचे मंत्री त्यांचे आमदार त्यांचे मग का नाही तुम्हाला योजना लागू होते मग का नाही उत्साह सिंचन योजना लागू होते त्या ठिकाणी पाचशे कोटीच आहेत ना पन्नास कोटी पन्नास खोक एका आमदारा दिले त्या दहा आमदारांना दिले नसते तर तक...